हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभार. काल खूप छान कमेंट केल्या आणि त्या कमेंटमध्ये मला काही गोष्टी अशा बघायला मिळाल्या की ताई, तुला भाऊ आहे अजून एक, तू सांगितलंच नाही. काही जणांचं म्हणणं असतं की तुझ्या भावाबद्दल तू आतापर्यंत कधीच उल्लेख केलेला नाही. असं कधीच होणार नाही आहे. तुम्हीच व्हिडिओ वेळेवर बघितले नसतील किंवा तुम्ही नवीन असाल किंवा काही स्किप झाला असेल. परवा जेव्हा युद्धाचं वातावरण होतं, मी माझं मतसुद्धा मांडलेलं, तेव्हासुद्धा मी बोललेले होते की तो इंडियन आर्मीमध्ये आहे. आता ज्यांना ना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, मी मोठी आहे, माझ्या पाठीमागे सागर आहे, सागरच्या पाठीमागे संदीप आहे. दोन दोन वर्षाचे अंतर आहेत. मी 91चं आहे, एक 93चं आहे, दुसरं 94चं. सॉरी, संदीप आणि सागरच्यामध्ये फक्त एक वर्षाचं अंतर आहे. तर अशा पद्धतीने आम्ही तीन भावंड आहोत. एक आर्मीमध्ये आहे, एक JCB operator आहे आणि तुमची ताई तुम्हाला तर माहीतच आहे. माझ्याबद्दल तर तुम्हाला माहीतच आहे. माझ्या पाठीमागचा जो सागर आहे तो JCB operator आहे. तो कामं दोन प्रकारे करतो. एक कंपनी थ्रू तो परमनंट आहे, तिथं पण करतो आणि स्वतः पर्सनल बाहेरची जे JCB जे आहे ते भाड्याने घेऊन पण काम करतो. तो डबल वर्क करतो. त्याच्यासाठी तो दिवसातले जवळजवळ मी म्हणेन 18 तास राबतो, 5-6 तास काय असेल ते झोपतो. आणि दुसरा आहे इंडियन आर्मीमध्ये, तर त्याचंसुद्धा तुम्हाला माहीतच आहे. असो, हा सकाळचं वातावरण किंवा पाऊस पडल्यानंतरचा जो नजारा आहे तो मी शेअर केला. प्रचंड प्रमाणात मला हे वातावरण आवडतं, पण तेवढंच मला किचकिच आवडत नाही आहे. जास्त ऊन पण नाही आवडत. माझं स्वतःचं सांगते. मला आता तुमचे म्हणतात तुला धड ते पण नाही, हे पण नाही आवडत, तुला तुझ्या हिशोबानंच आवडतं. प्रत्येकाचं तसं असतं, पण मला असं शिरवळ पडलेलं वातावरण, हलकासा पाऊस पडून गेल्यानंतर जे आलेली हिरवळ असं आवडतं. तर बड्डेचं हळद काढण्याचं जे काही जेवण सकाळी उरलेलं होतं ना दुसऱ्या दिवशी, म्हणजे शुक्रवारी, त्यातलं थोडंसं जेवण मी तिकडं सागरला पण दिलं. कारण कसं म्हटलं पोरं खातील. आणि रात्री जे दोन केक होते ना त्यातला एक केक पण तिकडंच दिलेला होता, कारण एवढं कोण खाणार आहे. आणि दुपारचं टायमिंग होतं आणि बघा कोण आलेलं आहे.
आता शेर सुटला ना, शेर पकडा गेलो.
<laughs> हे मागं आलंय बघा आज. भैयाचं आणि त्या डॉगींचं काय कनेक्शन आहे रे? हे बघा, हे बघा आता. ए ए ए ए, त्याला दूध भैयू, त्याला खाऊ दे रे बाळाला त्या बारक्या. तर सध्या पाऊस असून सुद्धा ही पोरं बॅट बॉल खेळतात. आणि जिथं तो खेळतो ज्या ग्राउंडवरती ना, तिथं बॉल पडला म्हणून तो आणायला गेल्यानंतर ते एक छोटंसं पिल्लू होतं, ते बरोबर त्याच्या पाठीमागे लागून आलं. मग तिथं ग्राउंडवरती ते ते पण दिवसभर ह्यांच्याबरोबर खेळलं, सगळं झालं. खेळून आर्यन पुढं येताना तो बरोबर आर्यनच्या पाठीमागे आला. कारण आर्यनला कुठं प्राणी वगैरे दिसले की थोडंसं त्यांना बोलणं, माया करणं हे असतं ना, त्यामुळे ते पिल्ल्याला बरोबर ओळखते. एवढ्या मुलात आता ह्याच्या मागच जायचं आहे. त्यामुळे ते त्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी ते मागं लागून आलेलं होतं. त्याचं एक वेगळंच चालू झालं.
दुसऱ्या एक आणलाय भाऊ, आणलाय बहीण आहे बघ.
बहीण आहे, भाऊ आहे.
भाऊ आहे ना? भाऊ आलाय भाऊ.
पॅन्टो म्हणे तर काय वनवाग.
आधी शेऱ्या म्हणत होता.
हा.
मला दुसरं म्हणणार आहे नाही नको बाबा, काल तोंडात बोट घेतलंय.
होय.
होय. असं हात बोटच गेलं पूर्ण.
हे बघा, हे हे दोन्ही मस्त खेळते ती.
माझंच की.
लावू द्यायचं नाही नख.
पप्पा, नवीन एक भात आलाय. भात आलाय. ए! नवीन भात आलाय, नवीन भात.
या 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 या.
भाचा तयार करणाऱ्याला जरा तर अक्कल बिक्कल.
भैयाच्या मागं आलाय.
ए चल की, ए झाड आणायचं ना.
सागर, सागर भारी बोलतो. पुन्हा आम्ही काय केलं, संध्याकाळच्या टायमिंगला शुक्रवारी आलं, सगळं खाणंपिणं केलं, पण संध्याकाळी आम्ही एक मात्र केलं, आर्यनला म्हणलं की बहुतेक त्याची आई वगैरे असेल, ते कळपातून त्याच्या बिचडलं असेल, तू नेऊन जिथं आहे तिथं सोड, जाईल तो त्याच्या ह्याच्यामध्ये. म्हणून आर्यननं पुन्हा ते नेलं. सागर आणि आर्यन गेलते आणि जिथून आलं तिथं सोडलं. रात्रभर ते राहिलं आणि दुसऱ्या दिवशी आर्यनला मी दुकानला पाठवलेलं होतं, त्याच रूट आहे जाण्याचा. दुकानला पाठवलेलं होतं, दुकानातलं सामान घेतलं, सगळं घेतलं आणि तो यायला लागला, ते पुन्हा आणि त्याच्याच पाठीमागे आलं. मग तेव्हा आम्हाला खात्री पडली की बाबा हां, याचं कोणी नाही आहे, बहुतेक ते त्यांच्या ह्याच्यातूनच भरकटलेलं असावं कदाचित, काय असेल काय देव जाणे. आता पावसाचं वातावरण आहे म्हणलं, एवढं सगळं बाहेर किचकिच आहे, हे आहे, कोणीही करेल म्हणून म्हणजे ठीक आहे, आले ना राहू दे, बघूया. कारण कुत्र्यांना घेतलं जातं, कुत्री जी असतात त्यांना घेत नाहीत, त्यामुळे म्हणलं याचं पण कुठेतरी सोय होईल, काहीतरी असेल ते आले म्हणल्यानंतर मग ठेवून घेतलेलं आहे. असो, मी बनवत आहे स्वयंपाक. ह्या स्वयंपाकामध्ये ना एकतर पनीर कुर्मा आहे तो बनवणार आहे, सोबत मसूर जो आहे तो पण बनवणार आहे, मसाले भात बनवणार आहे. कशासाठी तर पाहुणे येणार होते. त्यांचा अचानक सकाळीच मला म्हणजे फोन आला, सकाळी कळलं. तुमच्या दादाला काहीतरी आधी बोलले होते, पण तुमचे दादा मला अपडेट द्यायला विसरले कामाच्या ह्याच्यामध्ये. रात्री त्यांचं झालं होतं बोलणं, पण मला माहीत नव्हतं. कामावरून यायच्या आधी बोलणं झालं, सकाळी त्यांनी काय मला सांगितलं नाही. आणि जेव्हा त्यांचा फोन आला की आम्ही निघणार आहे, तेव्हा कळलं की अरे पाहुणे येणार आहेत. म्हणून मग मी लगेच पटापटा मुलांना म्हणलं थोडंसं मला लसूण वगैरे द्या सोलून. हे तीन एका जागी असली ना, एक गड्डा मला 15 मिनिटांनं सोलून देतात. आणि जेव्हा एकटं कोणी असतं ना तर ते बरोबर व्यवस्थित करतं. मी पण थोडासा साधा मसाले भात जे असतो आपलं रेग्युलर फोडणी वगैरे टाकून मसाले भात जो आहे तो बनवला. भाजीचं एकदम अचानक अवघड येतं आणि माझ्या फ्रीजमधल्या ज्या काही फळभाज्या पालेभाज्या सगळ्या संपलेल्या आहेत, काहीच नाही आहे. कारण बुधवारी भरायचं भरायचं म्हटलं राहून गेलं. त्याच्यानंतर म्हटलं आता आहे बुधवार, कारण बुधवारचा बाजार मला परवडतो. शेतकरी येतात, आजूबाजूच्या गावातली म्हणजे शेतकरी असतात ना ते येतात आणि थोडंसं रेट जे असतात ते व्यवस्थित असतात. आणि इतर वेळी एखाद्याकडून जर आपण व्यापाऱ्याकडनं घ्यायचं म्हटलं तर त्यांचे रेट जास्त असतात.
त्यामुळे मला असं वाटतं की बाजार जो आहे त्या दिवशी जेवढा भाजीपाला स्वस्त मिळतो तेवढा इतर वेळी मिळत नाही. त्यामुळे मी थांबले. मग घरातल्या डाळी वगैरे जे काय कडधान्य आहे तेच घालत होते. म्हटलं आता काजू आहेत, पनीर खाऊन तर वैताग आला रोज उठून ते पनीर पनीर, म्हणून म्हटलं आज काजूची रेसिपी बनवावी. भात करून घेतला. काजू जे आहेत हे अंदाजे घेतलेले आहेत, मला माहीत नाही आता हे किती आहेत काय आहेत. दोन भागामध्ये कट करून घेतले. हे काजू आपण तेलामध्ये भाजू शकतो, तुपामध्ये भाजू शकतो किंवा बटरमध्ये भाजू शकतो. जसं आपल्याला जे ॲड करू वाटेल ते करू शकतो. हां, पण तुपामध्ये भाजलेले काजू आहेत ना त्याची चव खूप छान आहे. मी तेलामध्ये भाजून घेतले कारण का मी साई जी आहे ती पुन्हा वापरणार आहे. घरची साई भरपूर मिळते, फ्रेश साई, त्यामुळं अशा भाज्यांमध्ये मसालेदार ज्या भाज्या असतात ना त्याच्यामध्ये मी साई जरूर वापरते. कारण आपण क्रीम वापरणं म्हणतात ते क्रीम वापरण्यापेक्षा आपली घरगुती साई वापरलेली बेस्ट आहे. बाकी तुम्ही जर मसाला बघायला गेला तर याच्यामध्ये मी कुठलंही तिळाची पेस्ट नाही, टरबुजाच्या बिया नाही, काहीही नाही आहे. कारण मी ऑलरेडी काजू घेतलेले होते त्यामुळे मी बाकी काहीच हे केलेलं नाही. आपला रेग्युलर कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर एवढे पदार्थ जे आहेत आणि टोमॅटो एवढ्याचीच पेस्ट बनवली. आता ही पूर्ण पेस्ट व्यवस्थित भाजल्यानंतर याच्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून मी साई ॲड करून झाकून ठेवलेलं आहे. कारण का तेल सुटतं, तूप सुटतं जे साईचं आहे ते. आणि हे जे आहे ते आता काय आहे, वरती तुळशीची रोपं भरपूर आलेत. म्हणजे चहामध्ये तुळशीची थोडीशी पानं आणि लिंबू जे आहे आपला त्या लिंबूची पानं थोडीशी टाकली तर बघा तुम्ही चहाला खूप छान चव येते. लिंबूची पानं, तुळशीची पानं, थोडंसं आलं आणि थोडीशी वेलची जर टाकली तर तुमचा मसाला चहासुद्धा फिका पडेल. मसाला चहामध्ये काय वापरतो आपण, जे खडे मसाले असतात ते थोडे थोडे आपण वापरतो, अगदी हलके हलके गोडातले मसाले. पण हे टाकून बघा चहा छान होतो. आता काजू ॲड केलेले आहेत, हलकीशी टाकलेले आहे साखर, कारण काजूच्या रेसिपीला साखर जर असेल तर ती ग्रेव्ही वगैरे किंवा ती रेसिपी खायला भारी वाटते. थोडंसं तेल सुटू दिलं.
ए टायसू, हे कुणी केलं रे तुला? ए चिंडुकल्या थांब ना, कोण केलं हे? हे कुणी केलंय?
नेलपेंट आहे का बघ.
नेलपेंट आहे का बघ?
फोन आला.
नेलपेंट असू दे की, कसं करतो मग दाखवतो की.
नाही, सिंदूर आहे. ओ ग, कोण केलं हे? कोण होता आगाव ते?
जर डोळ्यात गेला असं तर
नाही जात. ए पिलो, ए कुणी केलं हे?
तर पुन्हा एकदा सगळ्या ताईंचं मनापासून स्वागत आहे. आता जवळजवळ टायमिंग जे आहे ते 5 वाजलेले आहे. आणि थोडेसे तुमच्या दादाचे कामावरचे कपडे आहेत म्हटलं ते कपडे लावावे, मशीन लावून द्यावी. कारण 2 मशीनी झाल्या. कपड्यांचं असं झालंय ना की ते पावसाळ्यामुळे वाळत नाहीत, त्यामुळे 2-2 दिवस कपडे तशीच राहायला लागले. तर मशीनचे कपडे असून अशी अवस्था आहे. आणि ज्या पाहुण्यांसाठी स्वयंपाक वगैरे केला, जे पाहुणे येणार म्हणलं, सकाळी जी यायची होती ती दुपारवर गेलं, दुपारी यायची होती ती आता संध्याकाळ होत आली, तरी अजून तासभर लागेल म्हणून सांगितले. तोपर्यंत म्हटलं चला जे काही कपडे वगैरे आहेत ते कुठं कुठं वाळलेले आहेत वगैरे बघूया. 7:30 वाजलेत आणि आत्ता पाहुण्यांचा फोन आलाय की ते आत्ता पोचलेले आहेत.
म्हणजे सकाळी 11ला निघालेले पाहुणे आता पोचलेले. तोपर्यंत माझं इतर काम वगैरे सगळं सगळं आवरून घेतलं. आता चहा ठेवणार. दादा पण जस्ट आलेले आहेत, दादा पण घेतील, पाहुणे पण घेतील आणि मला फक्त बनवायचे चपात्या. बाकी त्यांचं जेवण बनवलेलं सकाळचं सगळं तसं आहे. आणि श्रीखंड बनवते, कारण काढून ठेवलेलं होतं दही वगैरे, मी असं गाळून वगैरे ठेवलेलं होतं ना, डीपला ठेवून दिले की बऱ्यापैकी राहतं. ते काढून थोडंसं खाली ठेवलं मी सकाळी, कारण म्हणलं ते आले की पटकन म्हणलं साखर बनवायची आणि टाकून ॲड करायचे, बाकी काही जास्त लागत नाही. आधी नाही बनवून ठेवलं, ताजं ताजं फ्रेश फ्रेश म्हणलं. आली का मावशी?
अरे तू माझं घड्याळ कुठं आहे?
मी आठवले काय एक.
मला वाटलं दुसऱ्या कोणाची गाडी आहे म्हणून मी आलो तसं. ए, या की. बापरे, आहे तसाच नमुना आहे बघ, काहीच बदल झाला नाही.
बदल झाला की.
बापरे. चिऊ, मी हिच्या बरोबर ना स्कूलला जात होती बघ, आहे तशीच आहे, काहीच बदल नाहीये.
झाला की थोडाफार.
अगं काय शिला, ओ तुम्हाला वाटते आहे अशी?
थोडाफार झाला.
बस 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 बस.
नाही काय.
गाडी दादांना गाडी लावाय मदत करा. ठीक आहे.
जास्त बोलू नकोस.
बघितलं का, आल्या आल्यावर ते जास्त.
काय ग, ओळखलं नाही?
सगळे आपले होय का?
या की.
आलं वाटतं.
काय पोरं आणली नाहीत आमची.
पोराव गावाला आहेत ना.
राधूबाई कुठे आहे?
पोरं गावाला गेली. या बस.
आम्हाला राधाला भेटायचं होतं.
नेक्स्ट टाइम घेऊन येतो किंवा राधाला भेटायला तुम्ही या तिकडे.
हा, तुम्ही येताय ना इकडं कोल्हापूरला तुमच्या कामासाठी?
नाही, मोस्टली नाही.
नाही काय?
आमची जास्त चक्कर मुंबई पुणे.
अच्छा, तिकडे साईडला देताय काय? म्हणजे हिच्यात बदल नाहीये काही, जशी लग्न
नाही.
नाही, थोडाफार झाला ना.
ते फक्त चामकळी मोठी झाल्या, बाकी काय म्हणजे असं शरीर तब्येत अशी तुझी कधीच वाढली नाही, डिलिव्हरी वगैरे कधीच नाही.
कधीच नाही.
आणि आम्हीच कुठं झालं काय माहिती. काय काय वाटायला, गाडी चालू ठेवली?
नाही नाही,
नाही.
मग कुणाचं काय?
त्यांचं काय.
तर थोडीशी ओळख करून देते. आमचे जे चुलत मामा आहेत, तुम्ही जसं पाहिलं की ते बाबराची चार घरं म्हणजे आजोबा आहेत, त्यांचे चार भाऊ, तर त्यांच्या भावांची ही नात म्हणजे माझ्या चुलत मामाची मुलगी आहे. माझ्या सख्या मामाला मुलगी नाही, अन्यथा मला कमेंट येतील. तर तिला दिलेलं आहे वेगळंच गाव, काय तर गावाचं नाव घेतलं, पण हो ते राहायला सातारला आहेत. त्यामुळे मग त्यांचा व्यवसाय वगैरे आहे आणि त्यांचं काहीतरी काम होतं कोल्हापूरमध्ये, ते काम करण्यासाठी खास ते आलेले होते.
मावशीने विचारलं आमचा हात कसा आहे काय आहे सांगा.
Every is okay.
<laughs> Okay.
मला ती मूर्ती लय आवडते.
हा, घराच्या कडेला घर आहे ना, ते कुसुमामी म्हणून नाही माहिती, कुसुमामी त्यांची मुलगी दिसायला छान दिसतात ना.
हा. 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 हा.
मम्मीचा निजा चेहरा,
एकसारखं आहे?
हा चेहरेपट्टी सेम येते की तुझी आणि कुसामीची.
जरासं जरासं.
तर पहिल्यांदा मी त्यांचा चहा वगैरे ठेवला, त्याच्यानंतर मग जे काय असेल ते चपात्या, कारण सकाळचं सगळं जेवण असल्यामुळे विचार केलेला होता की आता आणि एक्स्ट्रा वेगळं काय बनवायचं, म्हटलं उद्या सकाळी बनवूया काय असेल ते. तर आता मी बनवत आहे श्रीखंड. त्याच्यासाठी साखर घेतलेले आहे, थोडेसे काजू घेतलेले आहेत, पिस्ता थोडासा घेतला आहे आणि हे सगळं भरडून जरी घेतलं तरी चालतं, पण मी साखर वगैरे ते सगळं एकत्र मिक्स केलं. ते दाताखाली येण्यापेक्षा म्हटलं सगळं असं स्मूथ श्रीखंड असलेलं बरं. आणि दही जे आहे ते गाळलेलं होतं, पाणी पूर्ण ड्रेनेज केलेलं होतं आणि बस मी त्याच मिक्सरच्या भांड्यात टाकून सगळं मिक्स केलेलं आहे. झालं आपलं श्रीखंड तयार. फ्लेवर पाहिजे ते आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. जर आपल्याला वाटलं मँगो बनवायचं आहे तर मँगोचं बनवू शकतो, ते पण मी शेअर केलेलं आहे. सीताफळ असू दे, स्ट्रॉबेरी असू दे, म्हणजे तुम्हाला जर कुठलाही फ्लेवर बनवायचा असेल फळांचा तर तुम्ही त्याचा जो गर निघतो ना तो सुद्धा मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये मिक्स करू शकता. झालं, कोणत्याही असू दे ते श्रीखंड झालं.
हा हा
लंकाच्या इकडं. तर आमच्या राधाने काय केलं, मम्मी कधी येऊन करणार ना दुपारचं, तिनं पीठ मळलं, चपाती केली, भेंडीची भाजी केली.
हा हा बाई ग, काय सांगते?
हो, विचार त्यांना.
होय दाजी, राधाने भाजी चपाती केली.
हा हो.
बाप रे.
हो, आणि मला म्हणत होती डब्बा आणू का?
हा बापरे.
चपाती ती एवढ्या चांगल्या नव्हत्या केलेल्या, पण मी
हा
पण केलं ना फर्स्ट टाइम.
तिला बोललो लय छान केल्या मम्मीपेक्षा.
हा, आणि वर डबा आणू का विचारते म्हणलं, आणि काय पाहिजे?
हा नाही, ती करू लाग करते सगळं.
आणि मला भांडी सुद्धा घासू लागते.
आणि ती किचन कट्ट्यावर कशी पोचली?
खुर्ची.
बापरे, आता पाचवीला गेल्या.
हो.
खुर्ची खाली घेऊन स्वयंपाक करते.
बाबा बाबा बाबा, मनशीला नशीब काढलं.
खुर्ची घेती आणि करत बसते.
हा, पण ते रिस्क आहे ग तेवढं बारकाय म्हणलं.
अजून एका वर्षाने ना
हा ना, पण तिला की नाही
हा,
आम्हाला सगळी स्वयंपाकाची, कपडे धुण्यापासून सगळे करते.
कपडे सुद्धा धुती. मला जर आहे की नाही काम असलं की
हुशार आहे म्हणायचं.
फक्त
नाही,
हा,
तिच्या दादाचं म्हणजे येच काही करत नाही.
येच तिने छातीत टाकला.
येच काय नाही. नाहीतर भाजी, कपडे धुणं सगळं, हेच काही नाही.
बाबा, त्याचं तेवढं करणार नाही.
हा, ते म्हणणार तुझे तुझे कपडे ठेवायचे,
हा नाही, काहीच करत नाही.
हा हा,
तुझ्या घड्या घालणार नाही, तुझं काय करणार नाही.
ते सगळीकडेच आहे.
सुरुवातीला थोड्या चपात्या करून घेतल्या, म्हटलं गरमागरम जे असेल ते तुम्ही जेवा, कारण बाहेर पाऊस होता, प्रवास त्यांचा जास्त झालेला होता, ट्रॅफिकमध्ये अडकलेली होती, त्यांचं जे काम करायचं होतं ते काम करण्यासाठी गेलेले होते. म्हणून म्हटलं माझी वाट बघू नका, मी बसते शेवटला, गरम गरम चपात्या ज्या आहेत त्या खावा तुम्ही, कारण ह्या वातावरणामध्ये थोडंसं गरम जेवण जे असेल ते खायला बरं वाटतं थंडपेक्षा, कारण ऑलरेडी बाहेर थंड वातावरण पुन्हा आहे. तर जेवण वगैरे कसं झालेलं होतं तर त्यांच्याकडून रिप्लाय जो होता तो चांगला होता. त्याच्यानंतर मग पुन्हा मी जेवले आणि थोडासा वेळ होता, म्हटलं किट्टोला तिच्या हातावरती छान अशी थोडीशी मेहंदी काढ. किट्टोला मेहंदी बघून खूप छान येते, असं नाही येत पण ते मोबाईलमध्ये एखादी डिझाईन बघितली तर तिला चांगल्या पद्धतीने जमते.
ही मेहंदी काढायला लागली ना मला झोप येत्या, मी झोपून सोडत्या.
ये.
आणि ही वैतागून आहे ना 4 वेळा मम्मी मम्मी मम्मी, शेवटी मग मी म्हणते काढ नाही तर बस तिकडे राहू दे, पण झोप येते मला. तू आता झोपली असती ना, आडवी पडली असती ना, त्या हातावर असं गार गिरगिटल्या वाटते ना.
हा. मला झोप नाही, असा हात असा अवघडल्या
हा, उशी घेतल्या ना पण.
नाही, पण असं सारखं असं काढू वाटतो ना.
हा हा, मेहंदी काढताना. हा हा. तर बघा काय काय व्यवसाय करते, व्यवसायाची मालकीन.
हम्म.
तर शिला, तुझ्यात काय काय मिळतं?
ह्याच्यात काजू, बदाम, चारोळी, मगजबी, पंपकिन, चिया सीड, म्हणजे असे ड्रायफ्रुट्स, हां, ऑल.
हां हां, ड्रायफ्रूटमधलं ऑल आयटम, सोबत मसाल्यामध्ये.
मसाले, कांदा लसूण मसाला आणि धणे पावडर, जिरा पावडर असं.
हां हां. तर या कामानंतर सगळ्यात महत्त्वाचं येते हे काम. बरं, मला ना माझ्या फॅमिलीला विचारायचं, कारण मध्यंतरी मला एक कमेंट करण्यात आलेलं होतं की ताई तू भांड्यांची मशीन घे, मशीन घे. मी बऱ्याच जणांचे रिव्ह्यू ऐकलेले होते, त्याचा काय उपयोग नाही, धुवून ठेवा, हे करा, डबल काम लागतं, पाणी जास्त जातं किंवा सगळ्याच गोष्टीचं ऐकलेलं. ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून मला माहिती पाहिजे, एक योग्य सल्ला पाहिजे की खरंच ते घेतलं तर आपले पैसे वसूल आहेत का, किंवा आपल्याला त्याचं बेनिफिट तेवढं आहे का, की घेऊन एवढी इन्व्हेस्टमेंट करून ते वेस्ट आहे. मला तुमच्याकडून मार्गदर्शन पाहिजे, काय करायला पाहिजे आता, कारण ही जी 10वी सुरू होणार, मला सगळंच म्हणजे पूर्ण माझ्यावरच येणार आहे इथून पुढचं रुटीन वगैरे, मार्गदर्शन जरूर करा. असं संध्याकाळी झोपलं वगैरे, तिथून मी काय शूट केलं नाही. आणि डायरेक्टली हे सकाळचं टायमिंग आहे, आम्ही लवकर उठलेलो होतो. ह्या टायमिंगला आमच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या. हे टायमिंग जे आहे ते 7चं टायमिंग आहे. आणि मी तिची ओटी वगैरे भरली, ती लगेच निघत आहे, कारण जसं मी म्हणलं की त्यांचे मोठा म्हणजे कारखानाच लागत आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांचे वर्कर 9:30ला बरोबर त्यांच्या ह्याच्यामध्ये येणार होते कामाला. त्यामुळे हे इथून 7ला निघणार आणि तिथं टायमिंगमध्ये पोहोचून त्यांना ते सगळं ओपन करायचं होतं. जर्दाळू, जर्दाळू मी पहिल्यांदाच हे जर्दाळू नाव ऐकते. तर हे आहेत जर्दाळू,
चिचुक, खजूर,
हे काय खजूर, सोबत सद्गुरू ड्रायफ्रुट्स. यातले काजू बघा किती मोठे मोठे आहेत, हा एक नंबर क्वालिटीमध्ये येतो. सोबत हा सद्गुरू बदाम,
बदाम, मनुक.
सद्गुरू मनुके. आणि हे शेंगदाणे पण असतात वाटतं, खारी शेंगदाणे ना, हे फुटाणे काय.
ए पिस्ता आहे त्यो.
तर हे शिला घेऊन आलेली होती. सगळ्याचं हे जर बघायला गेलं म्हणजे आता हे मी खाते जर्दाळू, काय मी जर्दाळू पहिल्यांदा खाते, छान आहे. शेलका माल जो म्हणतात ना, निवडक माल आहे. काय
ए.
पाऊस थांबला, आनंद मला. काय आणायचं? प्रोजेक्ट पेपर आणि फाईल.
पॅन्ट्या खोड्या काढतोय बरं का त्याच्या.
बरं.
हा.
बरेच ताईला वाटेल की हे भांडतात का, तर नाही, यांचा एक खेळ असतो. अशानं डॉगी जे आहे ते ॲक्टिव्ह होतात. बाहेर जरी गेलो कुठल्या कुत्र्याचा सामना करायचा असेल तर त्यांना ते कळतं. त्यामुळं मोठे डॉगी जे असतात ते छोट्या डॉगींना अशा पद्धतीने ते शिकवतात. आपल्याला कळत नाही, आपल्याला वाटतं की भांडतात की काय, पण नाही, ते त्यांची एक शिकवण्याची कला असते आणि त्यामुळे आम्ही बसलेलो. आणि आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतील की ते भांडतात आणि तुम्ही काय हसता वगैरे, त्याच्यासाठी सांगितलं. कारण आम्हाला कसं माहीत, वीरू आणल्यानंतर शेरू त्याला शिकवत होता, शेरू आणल्यानंतर ज्या वेळेला पॅन्थर होता त्याला पण तो तशाच पद्धतीनं करायचा आणि आता पॅन्थर जो आहे तो पण याच्या संग असंच हे करतो.
टायसन.
टायसन इकडे ये. इकडे टायसन.
टायसन केवढ्या शिव्या घालत असेल. कुठे गेलं?
टायसन धर. आला बघ. टायसन गप झाला आता.
काय रे, कोण मारतय तुला?
फाटके कपडे घालते बघा ते.
तुला कोण मारतय?
हा, ते बारकं पिटुकलं असतं माहिती का, ते खिशात बसतेलं तसं दिसायला ते.
अगं दीदी, ते ग ॲनिमेशन केलं त्याला.
तर छान पद्धतीनं दोघं पण खेळली. थोडंसं वातावरण बाहेर गार असल्यामुळे त्यांना घरात बरं वाटतं. आणि हो, आंघोळ्या घातलेल्या आहेत त्यांना आजच, त्यामुळे ते मनसोक्त खेळतात. तर चिव आंबा खात होती, शेरू कसा भांडतो बघा, सॉरी पॅन्थर. आणि जास्त देऊ शकत नाही पॅन्थरला आपण गोड.
नंतर हे बघ, mark bark bark bark
आंबा आवडतोय.
bark bark
अरे.
bark.
दे म्हणाव दीदीला, दे म्हणाव दीदीला.